नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Harish Shinde laturkar तुम्हा सर्वांचे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आठवी शिष्यवृत्ती व पाचवी शिष्यवृत्तीचा निकाल काल रात्री लागलेला आहे. आठवी शिष्यवृत्ती व पाचवी शिष्यवृत्तीचा निकाल काल रात्री लागलेला आहे. सर्व विद्यार्थी वाट पाहत आहेत, कमेंट्स मला येत आहेत युट्यूबला की आमच्या जिल्ह्याचं Cut Off सांगा. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्या जिल्ह्याचा Cut Off सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, फक्त एक गोष्ट करायची आहे, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबायचंय. विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी हा व्हिडिओ पाहतायत, त्यातले 90% विद्यार्थ्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबायचंय. अंतिम विद्यार्थ्याचा निकाल कसा बघायचा, तर विद्यार्थी मित्रांनो, निकाल बघण्यासाठी ही जी वेबसाईट आहे 2025.puppssmsc.in या वेबसाईटवर जायचंय. या वेबसाईटवर गेल्यानंतर ही वेबसाईट टाकायचंय. ही वेबसाईट टाकल्यानंतर अंतिम निकाल विद्यार्थ्यांसाठी यावर क्लिक करायचंय. यावर क्लिक केलं की तुमचं सीट नंबर टाकायचंय, तुमचं आईचं नाव टाकायचं, तुमचं सीट नंबरवर तुमचं आईचं नाव इथं टाकायचं आहे. ठीक आहे, इथं सीट नंबर तुमचं आईचं नाव टाकायचंय. हे टाकलं की विद्यार्थी मित्रांनो, हे टाकलं की तुमचा निकाल तुम्हाला पाहायला मिळेल. जर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही शिष्यवृत्ती झालेले असाल तर तुम्हाला इथं पुष्पगुच्छ येईल. काही तुम्हाला इथं पुष्पगुच्छ येईल, कारण ज्यावेळेस तुमची बँकची डिटेल्स तुमच्या शाळेकडून ह्या परीक्षा परिषदेच्या वेबसाईटला म्हणजे शाळा लॉग इन मधून भरली जाईल त्यावेळेस तुम्हाला तो निकाल दिसणार आहे. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये आपण बघूया टप्प्याटप्प्यानं Cut Off यादी बघूया. पहिल्यांदा आठवीची आपण Cut Off बघूया. पहिल्यांदा बघूया गुणवत्ता यादी, राज्य गुणवत्ता यादीचा Cut Off किती लागला वगैरे वगैरे, हे आपण त्यापासून सुरुवात करूया. राज्यस्तरीय गुणवत्ता यादी पहिल्यांदा आपण बघूया ग्रामीण विभाग. ओके, ग्रामीण विभागाचा राज्यात पहिला कोण आलेला आहे बघा, तर ग्रामीण विभागाचा राज्यात पहिला आलेला आहे कोल्हापूर जिल्ह्याचा विद्यार्थी आहे AM Shri Namdevrao Bhoite माध्यमिक विद्यालय कसबा वावे या शाळेचे विद्यार्थिनी आहे नुपूर पवार. ही आठवी शिष्यवृत्तीमध्ये राज्यात पहिली आलेली आहे. तिला 96% मार्क येतं. ओके, जर 300 मार्काचा पेपर असेल तर 96% मार्क म्हणजे 96 गुणिले 3 करा, थोडक्यात तुम्हाला येऊन जाईल अंदाज. 96 गुणिले 3 किती अंदाज तुम्हाला येऊन जाईल. ओके, ओके, मी कॅल्क्युलेटर ठेवतो इथं. ओके, 96 म्हणजे हे जे पर्सेंटेज आहे, या पर्सेंटेज काय करायचं, 96 मल्टिप्लाय बाय 3, सर्वसाधारणपणे 3 असं मल्टिप्लाय करायचं, 288 मार्क. 288 मार्काचं काय आलं राज्यात पहिलं आलेलं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, पुढे आपण जाऊया. मग ही जी ग्रामीणची यादी आहे, ही जी ग्रामीणची यादी आहे, या ग्रामीणच्या यादीमध्ये कोणते विद्यार्थी म्हणजे कोणते विद्यार्थी हे राज्य गुणवत्ता यादीमध्ये आले, त्याचं Cut Off काय लागले? तर वाघवेवाडीचे आपले युट्यूब चॅनल पाहणारे विद्यार्थी वाघवेवाडीचे, ते सुद्धा राज्य गुणवत्ता यादीमध्ये दुसरे आलेले आहेत. 4 नंबरला सुद्धा वाघवेवाडीचे विद्यार्थी आहेत. वाघवेवाडीचे विद्यार्थी भरपूर आहेत आणि वाघवेवाडी शाळा, जिल्हा परिषद शाळा वाघवेवाडी या शाळेचे विद्यार्थी आपले युट्यूब चॅनलचे व्हिडिओ पाहत असतात. ठीक आहे, पुढे आपण जाऊया. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढे आपण जाऊया, याचा Cut Off बघूया. राज्यस्तरीय गुणवत्ता यादी याचा Cut Off किती लागल्या पाहूया. ओके, एकदम शेवटी मी जातोय Cut Off बघण्यासाठी. Cut Off तुम्हाला किती लागणार आहे तो सांगतो अंदाजे. हे कसं असतं माहिती आहे का? हे म्हणजे Cut Off जे असतं ते सेमी इंग्रजी, इंग्रजी माध्यम आणि मराठी माध्यम या तिन्ही माध्यमाचे एकत्रित Cut Off लावलं जातं. ठीक आहे, मग कोणत्या माध्यमामध्ये, एखाद्या माध्यमामध्ये एखादा प्रश्न रद्द झालेला असतो, त्यामुळे जे Cut Offचे जे आकडेवारी आहे गुणिले 3 केलं तर ॲक्युरेट समसंख्या येईलच असं नाहीये, त्याचं राऊंड फिगर आपण धरायचं असतं. ठीक आहे, आता बघा ही जी ग्रामीण आठवी शिष्यवृत्ती ग्रामीणची आहे, 100 विद्यार्थ्यांची यादी लावली, त्यांनी गुणानुक्रम 17 घेतले आहेत. थोडक्यात काय, एकाच मार्काच्या विद्यार्थ्यांसाठी ज्या विद्यार्थ्यांना सेम मार्क आहेत त्या त्या विद्यार्थ्याला सेम क्रमांक दिले आहे. फॉर एक्झाम्पल 89.18, 89.18 ह्या दोन विद्यार्थ्यांना मार्क आहेत, तर असे 17 17 नंबरचा गुणानुक्रम दिलाय, म्हणजे एकाच मार्काच्या विद्यार्थ्यांना गुणानुक्रम सेम दिलेला आहे. म्हणजे थोडक्यात काय, जो टॉपर मुलगा आहे 288चा, 288 पासून खाली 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 आलेला आहे. ठीक आहे, तर बघा 89.1892 आहे, त्याला गुणिले 3 करूया. 89.1892 गुणिले 3 केलं तर बघा जवळपास 267, म्हणजे जवळपास 268चा सुमारे. हा, हे पॉईंटमध्ये येतं, हे पॉईंटमध्येच येतं. म्हणजे सांगितलं काय येतं, कारण काही प्रश्न रद्द झालेले असतात, काही पेपर 298 असतात, काही पेपर 296 असतात, त्यामुळे हे पॉईंटमध्ये येत असतं. ठीक आहे, तर 268 याचं Cut Off ग्रामीणचं लागलेलं आहे, राज्य गुणवत्ता यादी ग्रामीण भाग आठवी शिष्यवृत्ती. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आपण जाऊया आता पुढचा Cut Off बघण्यासाठी जाऊया. ओके, आता बघूया शहरी विभाग. शहरी विभागाचा Cut Off किती लागला आहे, राज्यात पहिला कोण आलेले आहे? तर राज्यात पहिला आलेले आहे बीड जिल्ह्यातला वसुंधरा प्राथमिक विद्यालय आष्टी. पहिल्या क्रमांकावर 3 विद्यार्थी आहेत, तिन्ही विद्यार्थी एकाच शाळेचे विद्यार्थी आहेत. अभिनंदन त्या शाळेचं. ठीक आहे, संस्कृती सोमनाथ वाळके ही विद्यार्थिनी राज्यात पहिली आलेली आहे, 97.3333 गुण घेऊन, म्हणजे सुमारे तिचे गुण किती होत आहेत ते आपण बघूया. 97.3333, 97.3333 33 गुणिले 3 करूया. ओके, जवळपास 291.99 म्हणजे 292 मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांना जे राज्यामध्ये पहिली आलेले आहेत. राज्यामध्ये पहिल्या क्रमांकाला 3 विद्यार्थी आलेले आहेत. ओके, आता बघूया आठवी शिष्यवृत्ती राज्यस्तरीय गुणवत्ता यादी शहरी विभाग. ओके, Cut Off कितीचं लागले ते आपण चेक करूया.
ओके, आता बघा, जवळपास 16 मुलांचे गुणानुक्रम काढले, म्हणजे 292चा पहिला आहे, तर 290चा दुसरा, 288चा तिसरा, 286चा चौथा या क्रमाने. ठीक आहे, अशा पद्धतीनं 16 गुणानुक्रम काढले. ठीक आहे, सेम मार्क असणाऱ्या मुलांना सेम गुणानुक्रम दिलेला आहे. असे एकूण 112 मुलांची निवड राज्यस्तरीय गुणवत्ता केलेली आहे. शेवटचं Cut Off बघा किती लागले. शेवटचं Cut Off गुणाकार करून दाखवतो तुम्हाला. पहा, Patwardhan high school RTN Madhura Sanjay Patil, शेवटचा क्रमांक त्यांचा 90.6667, 90.6667 गुणिले 3 करा, 272.001 लागले. याचा अर्थ 272चा Cut Off लागले असं आपण गृहीत धरूया. म्हणजे हे कसं असतं, हे पॉईंटवर येतं, कारण काही प्रश्न एखाद्या सेमी माध्यमाचे, मराठी माध्यमाचे किंवा इंग्लिश माध्यमाचे काही प्रश्न रद्द झालेले असतात, त्यामुळे पेपर 300 मार्काचा नाही येता 298, 296 असा येतो, त्यामुळे हे पॉईंटवर येत असतं. समजतंय? हे झालं आठवी शिष्यवृत्ती शहरी आणि ग्रामीण. आता लगेच तुम्हाला मी सांगतोय सीबीएसई बोर्ड आणि आयसीएसई बोर्डचं Cut Off किती लागलं ते पण सांगतो. पुन्हा मी जिल्हा वाईज Cut Off सांगणार आहे. ओके, यानंतर मी जिल्हा वाईज Cut Off सांगणार आहे. सीबीएसई, आयसीएसई बोर्ड करून त्यामध्ये क्लिक होत नाही, आपण क्लोज करूया एकदा. ओके ओके, परत एकदा आपण वेबसाईटवर जाऊया. परत गुणवत्तेवर जाऊया. हा, आठवी शिष्यवृत्ती राज्यस्तरीयमध्ये शहर सीबीएसई आयसीएसई बघूया. ओके, सीबीएसई आयसीएसई पहिला आले नांदेडचा विद्यार्थी, पहिला आले ऑक्सफोर्ड the global school Puyani Nanded, Ananya Bapurao Guru Guru Palkar. Okay, ही विद्यार्थी पहिली आली, तिला मार्क आहेत. ती शहरी भागातून, सॉरी, ती सीबीएसई मधून राज्यात पहिली आली, तिला मार्क आहेत 93.2432. ओके, गुणिले 3 करूया. गुणिले 3 नंतर काय तर 279.72, म्हणजे समथिंग 280च्या जवळपास तिला मार्क असावेत. ओके, ती पहिली आलेली आहे. Cut Off बघूया सीबीएसई बोर्ड व आयसीएसई बोर्ड. इथे सूचना आहे, बरेच पालक मला फोन करतात बरेच जण की सीबीएसई व आयसीएसई बोर्डाचं जिल्ह्याचे मेरिट किती लागलं? तर सीबीएसई व आयसीएसई बोर्डाचं जिल्ह्याचे मेरिट लागत नाही. जवळपास गुणानुक्रम 10 नंबर काढलेले आहेत. जवळपास 60 मुलांची यादी, राज्यस्तरीय यादी सीबीएसई व आयसीएसई बोर्डची जाहीर केलेली आहे. सीबीएसई व आयसीएसई बोर्डाचं जिल्हा गुणवत्ता यादी जाहीर केली जात नाही. ओके, सीबीएसई व आयसीएसई बोर्डाची जिल्हा गुणवत्ता यादी काय केली जात नाही, जाहीर केली जात नाही. ठीक आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, किती आहे तर Cut off बघूया. सीबीएसई आयसीएसई बोर्डाचं मी कॅल्सी घेतो. ओके, चला, 87.1622, 87.1622 गुणिले 3. ओके, कट ऑफ लागलेले 261.48, म्हणजे सरासरी 262 पकडा तर 262 Cut Off CBSE व आयसीएसई बोर्डाचं राज्यस्तरीय गुणवत्ता यादीचं लागलेलं आहे. ठीक आहे, हे झालं आठवीचं आपण बघितलं. आता आठवीचंच आपण काय करूया, जिल्हा गुणवत्ता यादी बघूया, मग नंतर पाचवीचं बघूया किंवा पाचवीचा सेपरेट व्हिडिओ आपण करूया. ओके, हा आता बघा गुणवत्ता यादी बघायचं जिल्हास्तरीय, तर आपण जिल्हास्तरीय गुणवत्ता यादी बघूया. ओके, जिल्हास्तरीय गुणवत्ता यादी, एक मिनिट, कट ऑफ बघायचं आपल्याला. कट ऑफ दाखवतो तुम्हाला, कट ऑफचा संच दाखवतो, पाचवी पण दाखवतो, आठवी पण दाखवतो. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहणारे जवळपास आपले किती विद्यार्थी आहेत, जवळपास 9% विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नाहीये, आश्चर्याची बाब आहे. ठीक आहे, त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. ओके, चला कट ऑफचं लिस्ट आलेली आहे. कट ऑफ तुम्हाला दिसते बघा बऱ्यापैकी. ओके, दिसते बऱ्यापैकी, स्क्रीनवर क्लिअर दिसते, स्क्रीनवर पण क्लिअर दिसतंय. थोडंसं झूम केलं तर काय होतं, पुन्हा कॅल्सी राहत नाही. आता बघा, मी तर कॅल्क्युलेटर करून दाखवतो किंवा तुम्हाला तोंडी सांगतो कशाचं कट ऑफ किती लागले ते. मी पर्सेंटेज मध्ये कट ऑफ सांगतो, पर्सेंटेज मध्ये किती कट ऑफ लागतो. ठीक आहे, मला वाटलं तर कॅल्सी करायचं, पर्सेंटेजचा कट ऑफ जर तुम्हाला मार्कात काढायचं तर गुणिले 3 करायचं, तसं राऊंड फिगर करायचं, म्हणजे तुम्हाला त्याचा कट ऑफ येऊन जाईल. ओके, चला बघूया किती कट ऑफ लागलेला आहे. कॅल्सी तर घेऊन ठेवतो तुम्ही. मुंबई साऊथ, मुंबई साऊथचा कट ऑफ लागलाय 50.33. मुंबई साऊथ 50.33 36 गुणिले 3 म्हणजे मुंबई साऊथ 152 मार्काचं लागलंय. म्हणजे Mumbai south, Mumbai west, Mumbai north हे जे मुंबईचे तिन्ही जिल्हे आहेत, मुंबईच्या तिन्ही जिल्ह्यामध्ये 152 पेक्षा जास्त मार्क मिळवलेले विद्यार्थी किंवा राऊंड फिगर 150 पण असू शकतं काही विद्यार्थी हे शिष्यवृत्ती झालेले आहेत. मुंबईचा cut off, Mumbai south, Mumbai north, Mumbai west त्याचा कट ऑफ आहे 152. ओके, किती आहे? 50.3356. ओके, पुढे आपण जाऊया रायगड. रायगड जिल्ह्याचं कट ऑफ बघा, रायगड जिल्ह्याचं कट ऑफ बघूया. 54.72 72 97 असं कट ऑफ लागले. त्याला गुणिले 3 करा, राऊंड फिगर येतं 164. 164 मार्काचं राऊंड फिगर कट ऑफ लागलेलं रायगड जिल्ह्याचं. ओके, कोणतं शहरी भागाचं, ग्रामीण भागाचं जे कट ऑफ आहे ते 50 आहे, म्हणजे 5 ते 15 जवळपास 150 मार्काचं ग्रामीणचं लागलंय. 150 ग्रामीण रायगड जिल्हा, 154 शहरी, 154 शहरी रायगड. ओके, पुढे आपण जाऊया विद्यार्थी मित्रांनो. पुढचा जिल्हा आहे ठाणे. मी सर्व जिल्ह्याचं सांगणार आहे, मी सर्व जिल्ह्याचं सांगणार आहे, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. ओके, पुढचा जिल्हा आहे ठाणे. ठाणे जिल्ह्याचा कट ऑफ लागलेला आहे 57.43. ठाणे जिल्हा, हा हे बघा, ती गुणिले तीन कसं केलं हे करून दाखवलं. काही जिल्ह्यांचे मी दाखवतो, बाकी तुम्ही करून बघा. ओके, तुम्हाला मार्कात पाहिजे असेल तर. ठाणे जिल्ह्याचं शहरीचं Cut Off आहे बघा, मी हायलाईट करत जाईल. ठाणे जिल्ह्याचं शहरी Cut Off, ठाणे जिल्ह्याचं शहरी Cut Off आहे 57.43, 57.43. ग्रामीणचं Cut Off आहे 45.94, 9459. ओके, ग्रामीणचं कमी लागले ठाणे जिल्ह्याचं. ओके, 45.9459, शहरीचं आहे 57.4324. ओके, पुढे आपण जाऊया पालघर. पालघर जिल्ह्याचं Cut Off बघा, शहरीचं 57.43च आहे शहरीचं पालघर जिल्ह्याचं Cut Off आणि ग्रामीणचं Cut Off आहे 39.86. म्हणजे जे विद्यार्थी पालघर जिल्ह्यामध्ये फक्त पास झाले त्या सर्व मुलांना शिष्यवृत्ती मिळालेली आहे पालघर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये. ओके, मुंबई बीएमसी मध्ये, बृहन्मुंबईमध्ये 50.33 Cut Off आहे शहरीचं. हे जे Cut Off आहे ते पर्सेंटेजमध्ये आहे, त्याला गुणिले तीन करा म्हणजे तुम्हाला मार्क कळतील. ठीक आहे, मुंबई बीएमसी शहरीचं Cut Off आहे 50.33. मुंबई बीएमसी मध्ये ग्रामीण भाग नाहीये. ठीक आहे, पुढे आपण जाऊया. हे जे कमाल राष्ट्रीय ग्रामीण जे आहेत ते जे संच कमी असतात, हे जे कमी विद्यार्थी असतात, त्यामुळे हे Cut Off आपण सांगत नाहीये. पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्याचा Cut Off बघा, मी काढून दाखवतो. पुणे जिल्हा शहरी Cut Off आहे 69.3333. हा, 69.3333. मार्क पण काढून दाखवतो. 33 33 गुणिले तीन करूया, गुणिले तीन. जवळपास 208 मार्काचं Cut Off लागलेलं आहे पुणे जिल्हा ग्रामीणचं. गेल्या वर्षी 190, 192 होतं, यावर्षी 208 लागलेलं आहे. मेरिट वाढलेलं आहे, प्रत्येक जिल्ह्याचं मेरिट यावर्षी वाढलेलं आहे. ठीक आहे, हे पुणे जिल्ह्याचं झालं, शहरीचं झालं. ग्रामीणचं बघूया. पुणे जिल्हा, पुणे जिल्हा ग्रामीण आहे 70 मार्काचं Cut Off आहे, म्हणजे जवळपास 210 मार्काचं Cut Off पुणे ग्रामीणचं लागले बघा. पुणे ग्रामीण, लक्ष द्या, पुणे ग्रामीण शहरी 69.33, जवळपास 208 मार्क, 70% म्हणजे जवळपास 210 मार्क पुणे जिल्हा ग्रामीण Cut Off लागलेलं आहे. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहूया आता Cut Off अहिल्यानगरचा. अहिल्यानगरचा Cut Off बघूया. अहिल्यानगरचं Cut Off लागले शहरीचं 70% म्हणजे 210 मार्क Cut Off लागले शहरीचं. हा, शहरीचं 70%, 70% म्हणजे काय आहे? 210 मार्क अहिल्यानगरचं लागलेलं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हे जे Cut Off लागलेलं आहे अहिल्यानगर ग्रामीणचं, ते लागले 66.6667. ओके, 66.6667. काय करायचं अहिल्यानगर, त्याला काय करायचं? गुणिले तीन करायचं. 66.6677 गुणिले तीन म्हणजे तुम्हाला मार्कात मिळेल जवळपास 200 मार्क. 200 मार्काचं Cut Off लागलेलं आहे अहिल्यानगर ग्रामीणचं, आठवी स्कॉलरशिपचं. ओके, पुढे आपण जर पुढला जिल्हा आहे सोलापूर. सोलापूरचं Cut Off बघूया. सोलापूरचं Cut Off आहे विद्यार्थी मित्रांनो 72.6667. ओके, सॉरी, सोलापूरचं जे Cut Off आहे बघा, सोलापूरचं Cut Off आहे 72.6667. इथं बघा, इथे दिसते तुम्हाला सोलापूर जिल्ह्याचं. आणि सोलापूर जिल्ह्याचं ग्रामीणचं Cut Off आहे 64%. म्हणजे ग्रामीणचं होतं 64 गुणिले तीन म्हणजे 192चं Cut Off लागले सोलापूरचं ग्रामीणचं, 192 Cut Off लागलेलं आहे ते सोलापूर ग्रामीण.
पुढे आपण जाऊया, सोलापूरचं कट ऑफ काही वाढलेलं नाहीये. ओके, पुढे आपण जाऊया नाशिक. नाशिक जिल्ह्याचं बघूया. नाशिक जिल्हा शहरीचं कट ऑफ आहे 60 पॉईंट, नाशिक जिल्हा शहरी कट ऑफ, एक मिनिट, हा, 60.1351 शहरी कट ऑफ आहे नाशिक जिल्ह्याचं. ग्रामीण कट ऑफ आहे 54%. ओके, शहरी कट ऑफ मी मार्काकडून दाखवतो. नाशिक जिल्हा 60.1331 गुणिले 3. ओके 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 जवळपास 180 मार्काचं कट ऑफ लागलेलं आहे नाशिक जिल्ह्याचं शहरीच. ते नाशिक जिल्हा कुठे गेला? नाशिक जिल्हा शहरी 60.1351, 180 लागला आहे. ग्रामीण 54% लागलेला आहे. ठीक आहे, आता मी काही पर्सेंटेज मी काढून दाखवत नाही, मी काही कट ऑफ सांगतो, पर्सेंटेज मी कट ऑफ टाकतो, मार्केट मी काढून दाखवत नाही. ठीक आहे, नाशिक जिल्हा झालेला आहे. नाशिक. ओके, धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्याचा कट ऑफ बघा विद्यार्थी मित्रांनो. धुळे जिल्हा बघा, असं बघत या क्रमानं सिरियलनं बघत या. धुळे जिल्ह्याचा कट ऑफ आहे. धुळे जिल्ह्याचं कट ऑफ आहे 75%. 75% कट ऑफ आहे धुळे जिल्ह्याचं शहरी भागाचं. ग्रामीणचं कट ऑफ आहे 66.66. ग्रामीण कट ऑफ आहे 66.66. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जळगावचं कट ऑफ आहे 55.33. जळगाव जिल्हा कट ऑफ आहे 55.33. ग्रामीणचं कट ऑफ आहे 46% ग्रामीणचं कट ऑफ आहे. पुढे आपण जाऊया विद्यार्थी मित्रांनो नंदुरबार. नंदुरबार शहरी कट ऑफ आहे 47.33. नंदुरबार ग्रामीण कट ऑफ आहे 55.33. पुढला जिल्हा आहे विद्यार्थी मित्रांनो कोल्हापूर. कोल्हापूर कट ऑफ आहे 74.66 67, 74.66 आणि ग्रामीणचं कट ऑफ आहे 76. ग्रामीणचं कट ऑफ कोल्हापूरचं जास्त लागले, मार्क करून दाखवतो. कोल्हापूर कट ऑफ आहे 74.66 67 गुणिले 3. हे शहरीचं कट ऑफ आहे. अरे यार, काय झालं? कोल्हापूरचं कट ऑफ आहे 76 पॉईंट, एक मिनिट, मी थोडं दाखवतो तुम्हाला. कोल्हापूर जिल्हा कुठे गेला? कोल्हापूर जिल्हा 74.66 67 गुणिले 3, जवळपास 224 मार्काचं कट ऑफ लागले कोल्हापूर जिल्ह्याचं शहरीचं. ठीक आहे, आणि ग्रामीणचं लागले 76. 76 गुणिले 3 करा, 76 गुणिले 3, 228 कट ऑफ लागले ग्रामीणचं. बघा, इतकं कट ऑफ जास्त लागले. शहरी 224 कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा ग्रामीण 228 कट ऑफ लागलेला आहे. ओके, कॅन्सी असू दे बाबा, कॅन्सी बंद नको. ओके, पुढे जाऊया सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्याचं काय कट ऑफ आहे बघा. सातारा जिल्हा विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ आहे सातारा जिल्ह्याचं 68, शहरीचं कट ऑफ सातारा जिल्ह्याचं 78.66 67 आहे. 78.66 67 गुणिले 3 करा. ओके, जवळपास 236.001 येतं, म्हणजे 236चा कट ऑफ लागलेला आहे सातारा जिल्हा शहरी भागाचं, 236 लागलेला आहे. सातारा जिल्हा ग्रामीणचं कट ऑफ काय बघा. सातारा जिल्हा ग्रामीणचं बघा विद्यार्थी मित्रांनो, सातारा जिल्हा ग्रामीणचं आहे 72%. 72%चं कट ऑफ आहे 72 गुणिले 3, जवळपास 216 मार्काचं सातारा जिल्हा ग्रामीणचं कट ऑफ लागलेलं आहे, 216 मार्काचं. ओके विद्यार्थी मित्रांनो, पुढे आपण जाऊया सांगली. सांगली जिल्ह्याचं बघा विद्यार्थी मित्रांनो, सांगली जिल्हा हे इकडे बघा, सांगली जिल्हा सांगली जिल्ह्याचं Cut Off आहे 68.66 67. मार्कात करून दाखवतो त्याला. 68.66 67 गुणिले 3. ओके, 206 मार्काचं Cut Off लागले सांगली शहरी भाग. सांगली शहरी भाग जो आहे तो 206 लागले. सांगली ग्रामीण भाग जो आहे तो जवळपास माझ्या 200 लागले. 60.66 67 गुणिले 3. सांगली ग्रामीण भाग लागले 182 मार्काचं लागले. सॉरी, सांगली ग्रामीण भाग 182 लागले. सांगली शहरी भाग 200 किती होतं? तर माझं दोन 67.56 676 करून दाखवतो. सांगली शहरी भाग 67.5676 गुणिले 3. 202 मार्काचं, 202 मार्काचं लागलेलं आहे. 203 मार्काचं लागलेलं आहे. 202 मार्काचं लागलेलं आहे सांगली शहरी विभाग. ओके, बाकी जिल्ह्यात मी असं सांगतोय. रत्नागिरी, रत्नागिरी जिल्ह्यात Cut Off लागलेला आहे शहरीचं 62.66 12. दिसतंय माझ्या आडवं तुम्हाला दिसतंय? 62 पॉईंट काय आहे? 62.16 12. रत्नागिरीचं ग्रामीण Cut Off लागलेले 58.66 67. ओके, मी थोडीशी PDF वर घेतो. ओके, पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी झालं. सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग जिल्ह्याचं Cut Off लागलेलं आहे 62.16, 62.16 22. हे Cut Off लागलं सिंधुदुर्ग जिल्ह्याचं 62.16 22. ओके, हे बघा इथं 62.16 22 सिंधुदुर्ग जिल्हा आहे. ग्रामीणचे Cut Off लागले 58.66 67. ओके, छत्रपती संभाजीनगर Cut Off लागले 62.41 61. मार्कात करून दाखवतो. छत्रपती संभाजीनगर 62.61, 62.41, सॉरी, 62.41 41 61 गुणिले 3. ओके, 188, 188 मार्काचं Cut Off लागलेलं आहे. कशाचं? छत्रपती संभाजीनगर 188 मार्क आहे. ओके, ग्रामीणचं Cut Off जास्त आहे संभाजीनगरचं, ते पण करून दाखवतो. ग्रामीणचं Cut Off बघा. ग्रामीणचं Cut Off आहे 65.33 33, 65.33 33 3. ग्रामीणचं Cut Off लागलेलं आहे 196 मार्क लागलेले. आठवी ग्रामीण छत्रपती संभाजीनगर 196 मार्काचं Cut Off लागलेलं आहे. पुढे जाऊया. पुढचे जिल्हे पटपट सांगतो मी, फक्त पर्सेंटेज मध्ये सांगतो. जालना, जालन्याचं जे Cut Off आहे विद्यार्थी 55.40 लागलेलं आहे. जालनाचं ग्रामीण Cut Off आहे 62%. ग्रामीण Cut Off जास्त आहे जालनाचं. बघा विद्यार्थी मित्रांनो, बीड, बीड जिल्ह्याचा Cut Off आहे 70%, म्हणजे 210 मार्काचं Cut Off आहे शहरीचं बीड जिल्हा. 53.3784 ग्रामीण भागाचा Cut Off आहे. 53.3784 ग्रामीण भागाचा Cut Off आहे. परभणी जिल्हा. ओके, हा परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्याचा Cut Off जे लागलेला आहे, परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्याचा Cut Off लागलेला आहे 67.33, 67.33 Cut Off लागलेला आहे परभणी जिल्ह्याचं.
शहरी भागाचं. परभणी जिल्ह्याचं ग्रामीण भागाचं Cut Off लागले 51.33 लागलेलं आहे. पुढचा जिल्हा आहे विद्यार्थी हिंगोली. हिंगोलीचं Cut Off आहे 52.66, 52.66 लागलेलं आहे. ग्रामीण भागाचं Cut Off लागले 54%, ग्रामीण भागाचं Cut Off लागलेलं आहे. पुढचा जिल्हा आहे अमरावती. अमरावतीचं 52% Cut Off आहे शहरी भागाचं. ग्रामीण भागाचं आहे 47.97% ग्रामीण भागाचं Cut Off आहे. पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. पुढचा जिल्हा बुलढाणा. बुलढाणाचं शहरी Cut Off आहे, मी असं थांबतो वाटल्यास. बुलढाणा शहरी Cut Off आहे 57.33. ग्रामीणचं Cut Off आहे विद्यार्थी मित्रांनो 71.33. ग्रामीणचं Cut Off जास्त आहे बुलढाण्याचं. ओके, अकोला पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोल्याचं Cut Off आहे अकोला. पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोल्याचं Cut Off आहे शहरी भागाचं 56.75, ग्रामीण भागाचं Cut Off आहे 48%. पुढचा जिल्हा आहे वाशिम. पुढचा जिल्हा कोणता आहे? वाशिम. वाशिमचं Cut Off आहे शहरी भागाचं. वाशिम बघा, वाशिम असं बघा सर, शहरी भागाचं 54.67. वाशिमचं Cut Off आहे 54.67. ओके, ग्रामीणचं Cut Off आहे 47.33. ठीक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, यवतमाळ. यवतमाळचं जे Cut Off आहे, यवतमाळचं जे Cut Off आहे विद्यार्थी मित्रांनो, यवतमाळचं Cut Off पहा. यवतमाळचं Cut Off आहे यवतमाळ हा 49.32%. ग्रामीणचं Cut Off आहे 39.86, म्हणजे जे पास झाले त्यांना शिष्यवृत्ती मिळाली यवतमाळमध्ये ग्रामीणमध्ये. नागपूर जिल्हा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली हे जिल्हे बघून घ्या. लातूर जिल्हा सांगतो आता, लातूर, धाराशिव, नांदेड तीन जिल्हे सांगतो मी. लातूर जिल्ह्याचं Cut Off आहे 69.33 33 शहरी भागाचं. लातूर जिल्हा शहरी भाग 69.33 33 गुणिले 3 करा, जवळपास 208 मार्काचं लातूरचं शहरी Cut Off बनले. धाराशिवचं शहरी Cut Off सुद्धा 208 मार्काचं आहे. लातूरचं ग्रामीण Cut Off सुद्धा 55, सॉरी, लातूर ग्रामीण 55 पॉईंट, लातूर ग्रामीण 55.33 33 33 33 लागलेलं आहे. गुणिले 3 करा, जवळपास 166 मार्काचं लातूरचं ग्रामीणचं Cut Off लागले. धाराशिव ग्रामीणचं Cut Off किती आहे बघूया. 69, 59.33 33 गुणिले 3, धाराशिव ग्रामीणचं Cut Off लागले 178 मार्क धाराशिव ग्रामीण लागले. नांदेड बघूया. नांदेड शहरी, नांदेड शहरीचं Cut Off लागले विद्यार्थी मित्रांनो. नांदेड शहरीचं Cut Off लागले 64.18, 64.18, 92 Cut Off लागले नांदेड शहरीचं. गुणिले 3 करा, मार्क येतो तुम्हाला जवळपास 192 मार्काचं Cut Off नांदेड शहरीचं लागलेलं आहे. नांदेड ग्रामीणचं बघूया. नांदेड ग्रामीणचं Cut Off आहे 57.33 33. हे नांदेड ग्रामीणचं Cut Off आहे. गुणिले 3 करा विद्यार्थी मित्रांनो, जवळपास 172 मार्काचं नांदेड ग्रामीणचं Cut Off लागलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, आपल्या झूम क्लासच्या माध्यमातून, Harish Laturkar अकॅडमीच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक झालेले आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांनी मला हे करायचं, व्हॉट्सअपला मेसेज करायचं. जे विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक झाले आहेत त्यांनीच मला व्हॉट्सअपला मेसेज करायचं. कोणी मला फोन करायचा नाहीये, कुणाचा फोन मी रिसीव्ह करणार नाही. माझा नंबर येतो व्हॉट्सअपचा नंबर, हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे 7972523220. या व्हॉट्सअपच्या नंबरवर काय करा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं विद्यार्थ्याचं नाव, हा ही माहिती पाठवा. विद्यार्थ्याचं नाव, विद्यार्थ्याचे नाव, ओके, तुमचं शाळेचं नाव, शाळेचं नाव. जे विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले त्यांनीच पाठवायचे. जे विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले, ज्यांना निकालामध्ये असे फुलं येत आहेत, त्यांनीच ही माहिती पाठवायचे. विद्यार्थ्याचं नाव, शाळेचं नाव, ठीक आहे. त्यानंतर तुमचा तालुका कोणता आहे, तालुका कोणता आहे तुमचा तालुका. त्यानंतर तुमचा जिल्हा कोणता आहे, जिल्हा. त्यानंतर तुमचा शहरी का ग्रामीण, तुमचा शिष्यवृत्तीचा प्रकार कोणता आहे, शहरी आहे, ग्रामीण आहे. ही माहिती मला वरील व्हॉट्सअप नंबर पाठवा. कोणी फोन करायचं नाही, कोणाचे फोन मी उचलणार नाहीये. ओके, कळते विद्यार्थी मित्रांनो? ही होती जिल्हा निहाय संचयित कमाल व किमान गुणांची यादी आपली आठवी शिष्यवृत्तीची. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबूया विद्यार्थी मित्रांनो, आपण पाचवीचा सेपरेट व्हिडिओ घेऊन येतोय, पाचवीचा सेपरेट व्हिडिओ घेऊन येतोय मी.